बिग बॉसच्या घरात यायचं आणि एखाद्याला किंवा एखादीला पटवून आपलं घरातलं स्थान पक्कं करायचं असा पॅटर्नच झाला आहे. बिग बॉस हिंदी असो वा मराठी या दोन्हींमध्ये दाक्षिणात्य अभिनेत्री निक्की तांबोळीनं अशाच लव्ह अँगलने स्वतःचा खेळ खुलवला होता. सध्या सुरू असलेल्या बिग बॉस मराठीमध्ये निक्की तांबोळी ही अरबाज पटेलसोबत प्रेमाच्या गुलूगुलू गप्पा मारताना दिसते.
बाई.
सध्या या दोघांमध्ये भांडण असलं तरी त्याकडेही प्रेमातील भांडण या दृष्टीनेच बघितलं जातंय.
बाई.
बिग बॉस मराठीच्या ग्रँड प्रीमियरला निक्की तांबोळीने अभिनेता आणि शोचा होस्ट रितेश देशमुखसमोर आपण अरबाज पटेलवर फिदा झाल्याचं सांगितलं होतं. तेव्हापासून निक्की आणि अरबाज यांच्या नात्याच्या चर्चांनी जोर धरला होता. हाच पॅटर्न निक्कीनं बिग बॉस हिंदीच्या पंधराव्या सीझनमध्येही वापरला होता. त्यावेळी बिग बॉस पंधराव्या सीझनचा विजेता प्रतीक सहजपाल आणि निक्की तांबोळी यांची लव्हस्टोरी खूप चर्चेत आली होती. याचं कारण म्हणजे निक्की तांबोळीनं बिग बॉसच्या घरात प्रतीक सहजपालला किस केलं होतं. तिनं प्रतीकसोबत लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्याशिवाय प्रतीकने तिला नॅशनल टेलिव्हिजनवर प्रपोजही केलं होतं. या लव्हस्टोरीची खूप चर्चा होती.
बाई बाई.
अर्थात बिग बॉसच्या घराबाहेरही निक्कीचं नाव कुणाच्या ना कुणाच्या नावासोबत जोडलं गेलंच आहे.
बाई.
बिझनेसमॅन मनन शहासोबतही तिचे नाव जोडले गेले होते. या दोघांचे फोटो व्हायरल झाल्याने त्यांच्या रिलेशनशिपविषयी चर्चा झाली होती. प्रेमाच्या अँगलबरोबर निक्की तांबोळी तिच्या ग्लॅमरस लुकमुळेही चर्चेत असते. तिने काही दिवसांपूर्वी टॉपलेस फोटोशूट करत इंटरनेटचा पारा वाढवला होता. तसंच काही दिवसांपूर्वी तिने गुलाबी रंगाच्या बिकनीतील फोटो सोशल मीडियावर टाकत आपल्या कमनीय फिगरने चाहत्यांना घायाळ केलं होतं. तिच्यातला बिनधास्तपणा बोल्ड फोटोशूटला निमंत्रणच देतो. ती सोशल मीडियावर आपले bold and hot look share करत फॅन्सचा काळजाचा ठोका चुकवत असते. म्हणूनच बिग बॉसच्या घरात असो वा बाहेर चर्चेत राहते ती निक्की तांबोळीच.
बाई.
Saprem Marathi bureau, Mumbai.
बाई.
तेवढाच एक मराठी शब्द चांगला येतो हिला.
बाई. बाई. बाई.